नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Cartoon Hub. आशा करते तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल, असेच हसत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. माझे ब्लेसिंग तुमच्यासोबत आहेत. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहतच असाल तर मग वाट काय बघताय, लगेच सबस्क्राईब करा ना. तुमच्या बहिणीला भरभरून सपोर्ट करा.
माय बाई, मला वाटलं होतं पोराचं लग्न झाल्यावर आरामच आराम राहील माझ्या जीवाले, पण सगळी उलटीच गंगा वाहून राहिली. महाराणी अजूनही झोपेल आहे, अजूनही उठली नाही. आपल्याच पुतळा पडते खरं ना. पुरं आयुष्य गेलं बाई माझ्या कामा करत. पहिले केले आणि आताही करायला लागतात. असं होतं काय पहिल्या काळात? असं होतं काय? माई सासू किती डेंजर होती. सकाळून उठा लागे, सूर्य निघायच्या पहिले उठा लागे, सडा सारण करा लागे आणि सगळ्याच्या हातात सर्व द्या लागे. आता तर काही आहे बापा, आता तर काही म्हणायची सोयच नाही आहे. माझ्या पोराचं लग्न होऊन दोन दिवस झाले, पण माझ्या सुनीले उलसक बी वळण नाही आहे. द्या झोपली बिचारी, आठ वाजले पण अजून उठायचा पत्ता नाही. तिच्या पहिले तर नवराही उठला आणि त्याचंही सगळं अंगतोंड म्हणून झालं, पण बाई साहेबा अजून उठ उठल्याच नाही.
आई व देणं झालंच नाही का तू अजून? चहा बनव पटकन, मला ऑफिसला जावं लागतं माहित नाही का तुले? चहा बनव, नाश्ता बनव. इतक्या वेळची काय करू राहिली आई तू?
का रे बेसरम वानाच्या, तुला काही लाजगीज वाटते की नाही रे असं बोलताना? अरे ते लग्न झालं ना आता, लग्न झालं ना तुझं, त्या बायकोला उठून जरासा जायनं. हा सूर्यातला बुरा निघाला ना, आठ वाजले ना तरी त्या बायकोचा उठायचा पत्ता नाही अजून. आणि वरून मला ऑर्डर सोडून राहिला. आई झालंच नाही का हो, झालंच नाही का हो? आता लोक केलं ना ते जन्मापासून, आता लोक केलं ना तिय, आता त्या बायकोला करायला लावून जरासं जाय ना, बोल ना तिले, का मलाच बोलते का अजून बी?
अं, आई कशी हो तू? हा कशी बोलतो तू? काही बोलतो तू तर. आता तिला आपल्या घरी येऊन किती दिवस झाले असे? दोन दिवस झाले तिला आपल्या घरी येऊन, मग कधी आल्या आल्या कामाला लावतं काय? तू करून दे ना मला चहा पाणी नाश्ता पाणी. आणि तसं तुला माहिती आहे की नाही तुझ्या हातचा चहा मला आवडते म्हणून.
हा राहू दे राहू दे, ते लाडीगोड नको लावू मला. मला लाडीगोड लावून कामाला लाव आणि त्या बायकोला मस्त आराम खायला लाव. अरे तू काही बोलू शकत नाही ना तिले, तिच्या पुढे काही चालत नाही ती, तिच्या पुढे ती बोलती बंद होती माहिती आहे ना मला सगळं. जोरू का गुलामा, जोरू का गुलाम झाला ना तू.
अ कशी आहेस तू पाहिलं आता त्यात काय जोरू का गुलाम? कशी आहेस आई तू? काही नको बोलत जाऊ. काही बोलते काय? मी काय गुलाम होतीचा?
अरे गोल्या, तुला माहित नाही बाबू अजून, तुला माहित नाही, बायकोशी डोळ्यान दबली पाहिजे म्हटलं, डोळ्यान दबली पाहिजे बायको, त्यालाच तर म्हणतात नवरा. आणि तू पाय नाही तर चला त्या पदर धरून मागं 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 फिरत तिच्या. हं काही अक्कल नाही ना तुले बेअकल्या, म्हणून फायदा घेतला तिनं, तेवढी हिंमत तिची पाय ना. आड आले तरी झोपल्या ना महाराणी, उठून ना तिले जाय ना, दे ना आवाज. <laughs> बाप्पा रे, झालं का कान भरणं? आई साहेब झालं का कान भरणं पोराची? हा आता उठली का महाराणी, आता उठली का तू? आणि काय कान भरले हो म्या, काय कान भरले त्याची? मला काही कान गिन नाही भरायला लागत म्हटलं, माझ्या पोर काय म्हटलं म्हणजे तोंडावर बोलीन, तू कोण मला सांगणारी? हं तुला लाज बीज वाटते की नाही व? दोन दिवस झाले लग्नाले आणि आठ वाजता उठतो, त्या मायने शिकवलं का तुले? हा माय माय लोक, माय माय लोक कशा काय गेले तुम्ही? तुम्हाला माय तुम्हाला माय मायबाप काढायचा काय अधिकार आहे? तुम्हाला काय करावं लागते माय मायबापाचं? मी माय येऊ राहिले की नांदेले, मी आली ना तर मला बोला ना, मला बोला ना. मी माय काय काढली तुम्ही? माय माय काय काढली? तुमची माय काढू का मी? तुमची माय काढू का? मग कसं वाटेल तुम्हाला? हा एवढी हिंमत झाली का तू? एवढी हिंमत झाली का तू की तू तू माई माय काढतं, तू माई माय काढतं तू? तुला काही लाजगीज वाटते की नाही व? हा, तुला काही लाजगीज वाटते की नाही? त्या माया तुला शिकवलंच नाही ना काही, म्हणून तू एवढी जीभ चरचर चरचर चालू राहिली. पाय पाय ती बायको बेसरमानाच्या आहे, लाजगीज वाटते की नाही तुले? अरे माई माय काढून राहिली ते म्हणजे ती आजी, ती आजी, ती आजी काढून राहिली ते, आणि तू तू एखाद्या एखाद्या बैलासारखा पाहून राहिला. अरे अरे देते दोन तीन थोबाडीत ठेवून किती चरचर बोलून राहिली, पाय जरा त्या मायले ते.
नाही आई नाही, मी काहीच नाही बोलू शकत आई तिले, मी काहीच नाही बोलू शकत. मी कसं मारू तिले, मी कसं मारू? माझ्या बाबांना कधी मारलं काय तुले? कधी तरी मारलं का माझ्या बाबांना तुले? मी कसं मारू मग माझ्या बायकोले?
अरे बाप्पा बाप्पा देवा परमेश्वरा, अरे बापा जो पोरगा मायच्या पुढे कधी जबान ना उघडे तो आज मायले उलटू उलटू बोलून राहिला, उलटू उलटू, एवढी हिंमत. हम्म हे तू नाही बोलून राहिला, हे तुझ्या तोंडातून ती बायको बोलून राहिली. सगळं माहिती आहे मला, सगळं माहिती आहे, सगळं तिने शिकवलं तुले, लय चालबाज पोरगी आहे ते. का होय, काय भेटलं हो तुले? काय भेटलं तुले? हा, त्या पोराला त्या मायापासून तोडलं, काय भेटलं? काय शिकवलं त्या माया पोराला? काय कान भरले त्याचे, काय खाऊ घातलं त्याने? ते सगळं तू तुझ्याचकडून बोलून राहिला, सगळं त्याला तुझ्याच खरं वाटून राहिलं, माझ्याला काहीच खरं वाटून नाही राहिलं. नऊ महिने त्याला पोटात वागवलं, लहानचं मोठं केलं, आज त्या माझा तो दुश्मन बनला. काय शिकवलं बा? काय खाऊ घातलं असं? कोणती जडीबुटी आणून पाजली हो माझ्या पोराले की तो तुझ्याकडून बोलून राहिला? हम्म खरे बोलले ना ते, खरे बोलले म्हणून तुम्हाला खरं वाटलं. खरे बोलले कसं झोपत असते म्हटलं. हा काय बोलले ते? बरोबर बोलले, बरोबर बोलले ते. आणि त्याला समजते म्हटलं आता, ते काही लहान राहिले नाही म्हटलं, ते ते काही बॉटल दूध पेत पेत म्हटलं, आता आता मोठे झाले, लग्न आलं म्हटलं त्याचं, त्याला सगळं समजते काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. खरे बोलले म्हणून लागलं तुम्हाला. तुमच्या नवऱ्याला कधी ऐकलं का तुम्ही? कधी ऐकलं का त्याचा मान सन्मान केला का नवऱ्या तुमच्या कधी? तुमच्या नवऱ्याकडे तुम्हाला चापट नाही मारली आणि तुम्ही पोराला मला मारायला लावता? हं? किती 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 ह्या तुम्ही किती कपटी आहे आणि माय माय बाप काढता. तुम्हाला सून तुम्हाला सून सैन नाही होत, पोरगा पाहिजे पण पाहिजे बायको नाही पाहिजे तुम्हाला. म्हणून विनाकारण कटकट कटकट करता माया मागं. दोन दिवस झाले फक्त मला येऊन तेवढं कटकट करून राहिले. पाजरा तुमची माय, तुमची माय पाजरा तर सांगा तुमच्या मायला समजून. हा किती बोलून राहिली मला, काही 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 बोलून राहिली. मी ऐकू राहिली मतलब हा नाही की मला बोलता येत नाही म्हटलं, मी मुख्य आहे, मी काही बोलत नाही बिचारी, मी गरीब आहो म्हणून. गरीब पाहिजे असते चांगली धुवून काढलीस तुमच्या मायले. का होय माशी बोल ना, माशी बोल ना, त्याच्याशी काय बोलतो? इकडे बोलून बोल ना, माशी बोल ना. काय बोलू तुमच्याशी? सांगा ना काय बोलू? मी काय भेटतो का तुम्हाला? मी कोणाला भेट नाही म्हटलं, कोणाला भेट नाही म्हटलं मी. हा ते दिसलंच ना माहिती भेट नाही म्हणून कोणाला. तुला काही सासूचा मान पान आहे तुला? काही काही संस्कार नाही येत ना त्यावर. आणि त्याला काय बोलू राहिली तू? त्याला काय बोलू राहिली? माझ्या संग बोलत आहे तू, माझ्या संग बोलत आहे, माझ्या संग म्हणणार नाही, त्याला नको हे करू.
अरे बापा कुठं फसलो बापा मी, कुठं फसलो, लग्न करून कुठं फसलो मी. बराबर आहे बापा, बराबर आहे. म्हणतात ना शादी का लड्डू मीठा मीठा पहिले पहिले लगता है, बाद में वो कड़वा हो जाता है. तशी गत झाली मी. खरंच आहे, ज्या ज्याचं लग्न झालेलं आहे ना त्याला समजू शकतील काय आहे तर. ना मायकडून बोलतायत ना बायकोकडून बोलतायत. मायकडून बोललं तर बायको रुसून बसते, बायकोकडून बोललं तर माय बघून बसते. आता करावं तर काय करावं म्या? आणि तुम्हाला असेच आमचे व्हिडिओ पाहायचे असतील की नाही, आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका बा तेवढं.